जवळा मुरहार येथील अवैध दारू विक्री तत्काळ थांबवा, जनवादी महिला संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर तीव्र निदर्शनात मागणी. याबाबत सविस्तर बातमी अशी की मुदखेड तालुक्यातील मौजे जवळा मुरहार येथे विनापरवाना होत असलेली दारू विक्री तत्काळ थांबवावी आणि त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी या मागणीच्या अनुषंगाने अखिल भारतीय जनवादी महिला संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड समोर स्थानिक महिलांकडून आज गुरुवार दिनांक आठ मे दोन हजार पंचवीस रोजी दुपारी पावणे दोन ते दोन वाजताच्या दरम्यान तीव्र स्वरूपाचे निदर्शने करून निवासी उपजिल्हाधिकारी यांना निवेदन सादर केले आहे. आणि या निवेदनात म्हटले आहे की या निवेदनाच्या अनुषंगाने तत्काळ कारवाई न झाल्यास हजारो जनवादी महिला रस्त्यावर उतरून विविध प्रकारचे आंदोलन उपोषण करणार असल्याचे म्हटले आहे. सदरच्या या निदर्शनातील मागणीच्या अनुषंगाने जनवादी महिला संघटनेच्या महिलांनी आज गुरुवार दिनांक आठ मे दोन हजार पंचवीस रोजी दुपारी सव्वा दोन वाजताच्या दरम्यान जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड समोर आपल्या प्रतिक्रियेद्वारे सदरची समस्या मांडत इशारा दिला आहे. चला तर मग जाणून घेऊ सदरच्या महिलांनी काय दिला इशारा, तसेच काय मांडल्यात समस्या.
बोला मावशी.
माझं नाव आहे शोभाबाई गंगाधर भिशे, राहणार जवळा मुरार, तालुका मुदखेड, जिल्हा नांदेड. मा आमच्या गावामध्ये दारू विक्री होत आहे. आम्ही गेल्या होत्या पोलीस स्टेशनला, हप्ते घेणार आहेत ते आणि दारू विकणार आहेत म्हणून आमच्यावर दुर्लक्ष करतात. आमचे लेकरं बाळ उद्ध्वस्त केले, सगळे संसार मोडाले. तर दारू तुला आहे हाय आपलं तिथं जाऊन शनी दारूनच तोंड धुतात आहेत. उठलं की जायले तर ती आले तर हे आले तर मारहाण करायलेत, बायकायला मारायलेत, लेकरायला मारायलेत, असं करीत आहेत.
व्यसना
आमची खबरदारी कोणीच घेईना सर.
व्यसनाधीनतेमुळे गुन्हेगारी वाढली, ते घरातच मारायले, शिक्षणापासून दूर.
हो, घरातच मारायले, शिक्षणापासून दूर व्हायलेत, शिक्षणाला वळण लागणार झाली, काहीच नाही. आमचं बेकार अ, गाव झाले सर.
पोलीसवाले काही ब- कारवाई करत नाही.
पोलीसवाले कारवाई करणार, म- आपलं हप्ते नाही आले तर गुन्हा बसायले.
पाच तारखेला कलेक्टर साहेबांना तुम्ही भेटून निवेदन दिलं होतं आणि नंतर मग त्यांनी ते पथक पाठवतो म्हणाले होते, काय झालं?
बस तर. हो, पाच तारखेला निवेदन दिलं होतं. हं. हो, पथक पाठवलं नाही, काय नाही सर, ते नाही बी आमच्यावर कोणीच अं, हे करणार झाले. महिलावर लय गुन्हे दाखल करायले तर महिलावर अत्याचार करायले लोक हे. आणि इकडे तर आरक्षण दिलं म्हणा तर महिलाला काय आहे आरक्षण देऊन शनी फायदा?
आणि तुमची तुमची मागणी काय आता मेन मागणी?
आमची मेन मागणी आमच्या गावामध्ये दारू न विकली पाहिजे.
नमस्कार, माझं नाव रोहिणी राजकुमार पुंडे, राहणार जवळा मुरार, तालुका मुदखेड, जिल्हा नांदेड येथील आम्ही रहिवासी आहोत. आम्ही आज इथे कलेक्टर ऑफिसमध्ये दारू बं दारू विक्री, अवैधरित्या दारू विक्री चालू आहे आमच्या गावामध्ये, ती बंद करण्यासाठी आम्ही आज अ, आंदोलन करणार आहोत. आमच्या गावामध्ये आज सात वर्षापासून दारू विक्री चालू आहे आणि दारू विक्री करत आहेत, त्यांच्यावर अद्याप काहीच कारवाई झालेली नाही. आम्ही दोन तीन वेळेस बारड बारड पोलीस स्टेशन येथे निवेदन दिले, पण त्यांच्यावर अजून काहीच कारवाई झालेली नाही.
आणि मागणी काय?
नमस्कार, मी कॉम्रेड लता गायकवाड, अखिल भारतीय जनवादी महिला संघटना जिल्हा अध्यक्ष आहे. आम्ही आज जवळा मुरा, तालुका मुदखेड, जिल्हा नांदेड, आज जनवादी महिला संघटनेच्या वतीने आम्ही कलेक्टर साहेबांना आज निवेदन देणार आहोत आणि जनवादी महिला संघटनेच्या वतीने आज निदर्शने करत आहोत. आज दारूबंदी त्या गावची झाली नाही. कलेक्टर साहेबाला आम्ही सोमवारी भेटलो. कलेक्टर साहेब म्हणले आम्ही तुमचं भरारी पथक पाठवलं. भरारी पथकाने फक्त बाहेरूनच बघितले, घरात जाऊन काहीच काढलेले नाही. याचा अर्थ हे हे लोक येऊन फक्त हप्ते घेतात. त्या गावामध्ये परवानगी नसताना, लायसन नसताना दारू विकत आहेत. आज आमच्या गाव आम या गावच्या महिला आमच्या जनवादी महिला संघटनेकडे आल्यामुळे आम्ही यांची दखल घेतली घेतो म्हणले कलेक्टर साहेब. आम्ही त्यांना आज पण भेटणार आहोत. त्यांनी तात्काळ तिथली दारू जर बंद जर झाली नसेल तर आम्ही जास्तीत जास्त महिला जनवादी महिला संघटनेच्या एक हजार रस्त्यावर उतरणार आहोत आणि इथली दारू बंद झाली पाहिजे. कारण या महिलांना अनेक वर्षापासून या महिलांचे न सरकार महिलांचे नुकसान होत आहे, संसार रोडवर येत आहेत. त्या घरचे मुलं मुलगा दारू पितो, त्या मुलाला मुलगी देत नाहीत. हे किती अन्याय होत आहे. आज गरिबावरच अन्याय आहे. हा सरकार काय आंधळा आहे का? सरकार काय बहिरा आहे का? या सरकारला का जाग येत नाही? महिला आज किती वर्षापासून रस्त्यावर यायचं आहे. बेटी बढाव बेटी बचाव म्हणतात, हा नारा देतात, पण महिला आहे का सुरक्षित? महिला सुरक्षित नाही. यामुळे जनवादी महिला संघटनेच्या वतीने मी ही मागणी करत आहे आणि इथंच थांबते. इन्कलाब जिंदाबाद.